साहेब, ही औषधं खरेदी करण्यासाठी किती पैसे द्यावे लागतील? साहिल आपला मेडिकल उघडतच होता, तेवढ्यात कोणाचा तरी आवाज ऐकून त्याला धक्का बसला. मागे वळून पाहिलं तर तिथे एक कमजोर, थकलेला माणूस हातात प्रिस्क्रिप्शन घेऊन उभा होता. साहिल प्रिस्क्रिप्शनकडे पाहत म्हणाला, एकूण 800 रुपये होतील. त्या माणसाने आपल्या खिशात हात घातला, पण त्याच्या चेहऱ्यावर संभ्रम दिसत होता. तो काही क्षण गप्प बसला. मग हळूच स्लिप दुमडून खिशात ठेवू लागला. राहू द्या, मी नंतर देतो, असं म्हणत तो निघून जाऊ लागला. तेवढ्यातच पाठीमागून आवाज आला, दादा, तुमची स्लिप पडली आहे. एक सर्वसाधारण दिसणारी महिला तिथे उभी होती. तिने त्या माणसाची स्लिप उचलली होती, परंतु त्या महिलेच्या डोळ्यामध्ये असे भाव होते जणू काही तिला त्या माणसाची अडचण समजली होती. जर तुम्हाला औषधांची गरज असेल तर तुम्ही कोणताही उशीर न करता औषधं घ्या, पैसे नंतर द्या, असे ती महिला अगदी सहजतेने म्हणाली. तेव्हा त्या माणसाने त्या महिलेकडे पाहिले, परंतु तो काहीच न बोलता विचार करू लागला. कोणी अनोळखी माणूस आपली मदत करू शकतो का? ही महिला कोण आहे आणि ही आपली मदत का करत आहे? त्याच्या डोक्यामध्ये असे अनेक प्रश्न पडले होते. मग काही वेळ विचार करून तो माणूस म्हणाला, नाही ताई, मी अशीच कोणाकडूनही मदत घेऊ शकत नाही. त्या महिलेने हलकेसे स्मितहास्य केले आणि उत्तर दिले, जर कोणाची अडचण दूर करण्याची ताकद कोणामध्ये असेल तर कोणाला थांबू नये. तुम्ही हवं तर मला तुमची छोटी बहीण समजा. तुम्ही औषधं घ्या, पैसे जेव्हा तुमची मर्जी होईल तेव्हा द्या. त्या महिलेच्या अशा बोलण्यावर तो माणूस पुन्हा एकदा विचार करू लागला. मग अगदी हळू आवाजात म्हणाला, तुम्हाला कसे समजले की माझ्याकडे पैसे नाही आहेत? ती महिला अगदी मृदू आवाजात म्हणाली, हा चेहरा खूप काही सांगून जात आहे. रोहन, त्या माणसाचं नाव रोहन होतं. त्याने जेव्हा त्या महिलेच्या तोंडून स्वतःचे नाव ऐकले तेव्हा तो आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, तुम्हाला माझं नाव कसं माहीत? ती महिला हलकीशी हसली आणि उत्तर दिले, ते मी नंतर सांगेन, अगोदर तुम्ही औषधं घ्या. रोहनचा गोंधळ आणखीन वाढला होता, पण त्याची आई घरी आजारी असल्याने औषधांची गरज होती, म्हणून त्याने हळूच होकार दिला. औषध घेतल्यानंतर रोहनने त्या महिलेचे आभार मानले आणि मेडिकल स्टोअरच्या बाहेर आला. पण त्याचे मन अजूनही अस्वस्थ होते. तो विचार करत होता की ही महिला कोण होती आणि तिला आपलं नाव कसं माहीत? घरी पोहोचल्यानंतर त्याने आपल्या आईला औषधं दिली. औषधं घेतल्याबरोबर त्याच्या आईला थोडे बरे वाटू लागले, म्हणून ती अगदी हळू आवाजात म्हणाली, बाळा, पैसे कुठून आणलेस? आपल्या आईने असा प्रश्न विचारल्याबरोबर रोहन अगोदर शांत राहिला. मग काही वेळानंतर म्हणाला, आई, कोणीतरी माझी मदत केली आहे. रोहनचे असे बोलणे ऐकल्याबरोबर त्याच्या आईने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाली, बाळा, या जगात अजूनही चांगले लोक आहेत, परंतु त्यांनी केलेले उपकार कधीच विसरू नकोस. तेव्हा रोहन विचार करू लागला, मी त्या महिलेच्या उपकाराची परतफेड करू शकतो का? वेळ हळूहळू निघून गेली आणि रोहनच्या आईला बरे वाटू लागले आणि रोहनचे दुकान सुद्धा खूप चांगल्या प्रकारे चालू लागले. एक दिवस रोहन त्याच मेडिकल समोरून जात होता. त्यावेळी त्याची नजर त्या महिलेला शोधत होती.
पण ती त्याला कुठेच दिसली नाही. तेव्हा रोहन विचार करू लागला, जर त्या महिलेचे नाव आणि पत्ता मला समजला तर मी तिचे पैसे परत देऊ शकेन. तेवढ्यातच त्या मेडिकल स्टोअरमध्ये काम करणारा मुलगा साहिल म्हणाला, दादा, तुम्ही कोणाला शोधत आहात का? रोहन म्हणाला, हो, काही दिवसांपूर्वी ज्या महिलेने मला औषधं घेण्यासाठी मदत केली होती त्यांना शोधत आहे. मला त्यांचे पैसे परत करायचे आहेत. त्यावर साहिल म्हणाला, ज्या मॅडमने तुमची मदत केली होती ना, त्या रोज इथे येतात. त्या मुलाचे असे बोलणे ऐकल्याबरोबर रोहनला आश्चर्य वाटले. त्या रोज इथे येतात? हो दादा, त्या डॉक्टर आहेत, ज्या जवळच्याच हॉस्पिटलमध्ये काम करतात. तेव्हा रोहनला त्या मुलाच्या अशा बोलण्यावर विश्वासच बसत नव्हता. तो तर विचार करत होता की एक डॉक्टर अशी अनोळख्या व्यक्तीची मदत करू शकते का? रोहन आता त्याच हॉस्पिटलच्या बाहेर उभा होता, ज्या हॉस्पिटलमध्ये ती महिला डॉक्टर म्हणून काम करत होती. खरं तर रोहन हॉस्पिटलच्या आतमध्ये जाण्याची हिंमत करतच होता, पण तेवढ्यातच ती महिला बाहेर आली. रोहनला समोर पाहिल्याबरोबर ती महिला स्मितहास्य करतच म्हणाली, औषधं काम करत आहेत की नाही? रोहन पूर्णपणे गोंधळून गेला होता. तो पटकन म्हणाला, हो, औषधं घेतल्यामुळे आई आता बरी झाली आहे, पण मी तुमचे पैसे परत देण्यासाठी आलो आहे. त्यावर ती महिला हसतच म्हणाली, रोहन, मी तुझी मदत केली होती याचा अर्थ असा नाही की मी पैसे परत घेणार आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, कधी कोणी गरजू असेल तर त्याची मदत करायला मागे पुढे पाहू नकोस. आता रोहनकडे कोणतेच उत्तर नव्हते. त्याने पहिल्यांदाच अशी व्यक्ती पाहिली होती जी स्वार्थाविना मदत करत होती. रोहन पुढे म्हणाला, पण ताई, कमीत कमी तुमचं नाव तरी सांगा. ती महिला हलकीशी हसली आणि म्हणाली, माझं नाव सुमन आहे आणि मला असे वाटते की तू मोठा होऊन कोणाची तरी मदत करावीस, जशी मी तुझी मदत केली होती. रोहनने होकारार्थी मान हलवली आणि म्हणाला, मी तुम्हाला शब्द देतो, जेव्हा शक्य होईल मी कोणाला ना कोणाला मदत नक्कीच करेन. सुमनने त्याची पाठ थोपटली आणि हॉस्पिटलमध्ये निघून गेली. मग रोहन आपल्या दुकानात निघून गेला आणि काम करू लागला. तेवढ्यातच एक माणूस दुकानावर आला आणि म्हणाला, दादा, माझ्याकडे पूर्ण पैसे नाही आहेत, परंतु माझ्या मुलीला दूध हवे आहे. रोहनला लगेच सुमनचे बोलणे आठवले, म्हणून त्याने जास्त विचार न करता लगेचच दूध दिले. तेव्हा त्या माणसाच्या डोळ्यामध्ये कृतज्ञता होती. काही आठवड्यानंतर पुन्हा तो माणूस रोहनच्या दुकानावर आला आणि म्हणाला, दादा, मी तुमचे दुधाचे पैसे परत करण्यासाठी आलो आहे. रोहन हलकासा हसला आणि त्याला म्हणाला, मला त्या दुधाचे पैसे नको आहेत, पण तुम्हाला जर कोणी गरजवंत भेटला तर त्याची मदत नक्की करा. रोहनच्या अशा बोलण्याने तो माणूस भावूक झाला. तो लगेच म्हणाला, तुम्ही मला शिकवले आहे की मदत कशी करायला हवी. त्या माणसाचे असे बोलणे ऐकल्याबरोबर रोहन समजून गेला होता की मदत करण्यासाठी माणसाकडे जास्त संपत्ती असणं गरजेचं नाही, फक्त माणसाची नियत चांगली असणे गरजेचे आहे.
त्यावर रोहनने पुढे अनेक माणसांची मदत केली, परंतु अजून सुद्धा त्याच्या मनामध्ये एक प्रश्न होता, तो म्हणजे डॉक्टर सुमन आपल्याला कशी ओळखत होती आणि आपण तिला का ओळखू शकलो नाही? एवढंच काय, अजून सुद्धा आपण तिला ओळखत नाही. त्या दिवसाची ती गोष्ट सतत रोहनच्या डोक्यामध्ये घुमत होती, जेव्हा तो मेडिकल स्टोअरमध्ये उभा होता आणि सुमनने त्याची अडचण ओळखली होती. एवढंच नाही तर त्याचे नाव सुद्धा घेतले होते, परंतु तो मात्र सुमनला अजूनही ओळखत नव्हता. तिच्याविषयी त्याला काहीच माहीत नव्हते. आता रोहनला आपल्या मनातील संभ्रम दूर करायचा होता, म्हणून दुसऱ्या दिवशी सुमन ज्या हॉस्पिटलमध्ये काम करत होती त्या हॉस्पिटल बाहेर पोहोचला. जेव्हा सुमन हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी आली तेव्हा तो म्हणाला, ताई, आज तुझ्यामुळे माझे विचार बदलले आहेत, परंतु अजूनही एक प्रश्न माझ्या मनामध्ये आहे. तुम्ही मला पहिल्यापासून कसे ओळखता? सुमन हलकीशी हसली आणि अगदी हळू आवाजात म्हणाली, रोहन, तुला तुझ्या लहानपणीच्या गोष्टी आठवतात का, जेव्हा तुझ्या बाबांनी कोणाची तरी मदत केली होती? रोहनने आपल्या मेंदूवर जोर दिला आणि विचार करू लागला, पण त्याला असा एकही प्रसंग आठवत नव्हता की ज्यामुळे तो सुमनशी जोडला गेला असेल. मला काही विशेष आठवत नाहीये ताई, रोहन प्रामाणिकपणे म्हणाला. सुमन हलकीशी हसली. काही हरकत नाही, मी तुला आठवण करून देते. सुमनने बोलणे चालू केले. खूप वर्षापूर्वी एक माणूस होता जो एक लहानसे किराणा मालाचे दुकान चालवत होता, परंतु त्याची खरी ओळख होती त्याचा दयाळूपणा. तो कधीच गरजवंताला मदत करण्यासाठी मागे हटत नव्हता. एक दिवस एका छोट्याशा मुलीकडे आपल्या आईच्या आजारपणाचे औषध घेण्यासाठी पुरेसे पैसे नव्हते. तेव्हा त्या दुकानदाराने कोणताही विचार न करता त्या मुलीला पैसे दिले आणि म्हणाला, जेव्हा तुझ्याकडे पैसे जमा होतील तेव्हा तू पैसे परत कर. माणसाचा जीव हा पैशांपेक्षा जास्त महत्वाचा आहे. आता रोहनला काहीतरी आठवू लागले. तेवढ्यात सुमन म्हणाली, आता काही आठवले का? रोहन पुन्हा एकदा विचार करू लागला. तेवढ्यातच त्याला आठवले की त्याच्या बाबांनी त्याला एकदा सांगितले होते की त्यांनी एकदा आईच्या औषधासाठी पैसे नसलेल्या एका लहान मुलीला मदत केली होती, पण त्या मुलीचं नाव कधीच सांगितलं नाही. ती मुलगी तू होतीस का ताई? रोहनने आश्चर्याने विचारले. सुमनने होकारार्थी मान हलवली. हो रोहन, मी तीच लहान मुलगी होती. तेव्हा दोघांच्याही डोळ्यात पाणी आले आणि जुन्या आठवणी ताज्या झाल्या. त्या दिवसापासून रोहन सुमनला आपली बहीण मानू लागला आणि सुमन रोहनला आपला भाऊ. त्या दोघांनी त्यांचे हे नाते अगदी प्रेमाने जपले, परंतु त्यांच्या बाबांनी दिलेली शिकवण ते कधीही विसरले नाहीत. आजही त्या दोघांना एखादा गरजवंत दिसला तर ते दोघे सदळ हाताने त्या गरजवंताची मदत करतात. डॉक्टर बनलेल्या सुमनने आता गरजवंतांसाठी एक संस्था स्थापन केली आहे. त्या संस्थेमध्ये श्रीमंत लोक येऊन आपल्या आपल्या परीने मदत करतात आणि त्या संस्थेच्या माध्यमातून गरजवंतांपर्यंत किंवा नैसर्गिक आपत्ती आलेल्या लोकांपर्यंत मदत पुरवली जाते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, डॉक्टर सुमन आणि रोहन हे जे काही काम करत आहेत त्या कामाविषयी आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर काही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच भावनात्मक हृदयस्पर्शी कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन कथांसह. धन्यवाद.